नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली विधानसभा क्षेत्रात चाळीस वर्षानंतर एक सक्षम महिला उमेदवार निवडणुकीसाठी उभी आहे. सांगली शहराचा विकास आणि महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी जयश्री पाटील कटिबद्ध असल्याचे मत छावा क्रांतीवीर सेना सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष दीपकभाऊ मुळीक यांनी व्यक्त केले. अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांना अठरा पगड जातीच्या मावळ्यांची छावा क्रांतीवीर सेना या संघटनेने जाहीर पाठिंबा दिला आहे. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या आदेशानुसार व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली छावा क्रांतीवीर सेना सांगली जिल्हा सर्व आघाडी यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. छावा क्रांतीवीर सेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जयश्री मदन पाटील यांचा सांगली विधानसभा क्षेत्रातील प्रचार करतील. जयश्री पाटील यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याची ग्वाही छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र प्रसाद रेळेकर, सरचिटणीस पश् पश्चिम महाराष्ट्र सुनील बापट, प्रदेश संप संपर्क प्रमुख नितीन शिंदे, सांगली जिल्हा प्रमुख दीपक मुळीक, सांगली जिल्हा रिक्षा असोसिएशन अध्यक्ष महेश रेपे, जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पाटील, आशिष मुळीक, हर्षद कुंभार, सौ मयुरी निकम, सौ श्रुती गुळवणे, सौ अश्विनी नरगुंदे, गणेश मुळीक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. LOKSANDESH NEWS report.